नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर eKYCच्या संदर्भात आता एक नवीन बदल झालेला आपणास पोर्टलवर पाहायला मिळणार आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर आल्याच्या नंतर आपण आता येथे पाहू शकतात की eKYC प्रक्रिया राबवित असताना लाभार्थ्याकडून पर्याय निवडताना संभ्रम असल्यामुळे eKYC करताना काही चुका झालेल्या आहेत. तर चुका झालेल्या असल्यास किंवा पती किंवा वडील हयात नसलेल्या तसेच घटस्फोटित लाभार्थ्यांची eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी किंवा अद्याप जर आपण eKYC प्रक्रिया पूर्ण केली नसेल तर येथे क्लिक करा आणि त्याच्याच खाली एक नोट आपणास यामध्ये देण्यात आलेली आहे की ही एक वेळ सुधारणा करण्याची अंतिम संधी, वन टाइम एडिट ऑप्शन असून हा पर्याय 31/12/2025 पर्यंत उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर ज्या लाडक्या बहिणीकडून eKYC करताना काही चुका झालेल्या असतील तर ते आता दुरुस्त करू शकतात. तर मित्रांनो, आपणास येथे क्लिक करायचे आहे. सेम प्रोसेस आपण आपल्या मोबाईलमध्ये सुद्धा करू शकतात. तर येथे त्या लाभार्थी महिलेचा आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे, हा कॅप्चा टाकायचा आहे, मी सहमत आहे आणि OTP पाठवा याच्यावर येथे क्लिक करायचे आहे. तर आधार लिंक मोबाईलवर OTP हा आलेला आहे, तो OTP आपणास या बॉक्समध्ये टाकायचा आहे आणि सबमिट करा याच्यावर येथे क्लिक करायचे आहे. तर आपण येथे पाहू शकतात का हा एक नवीन बदल आपणास पोर्टलवर आता पाहायला मिळत आहे. तर eKYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर अनुक्रमांक 1 विवाहित व अविवाहित अशा प्रकारचे दोन ऑप्शन यामध्ये देण्यात आलेले आहेत. तर विवाहित असेल तर हे ऑप्शन निवडायचे आहे, अविवाहित असेल तर हे ऑप्शन निवडायचे आहे. जसे की मी येथे विवाहित हे ऑप्शन येथे निवडतो. त्यानंतर आपण येथे पाहू शकतात की eKYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अनुक्रमांक 2. तर यामध्ये आपण पाहू शकतात की पती हयात आहे, पतीचे निधन झाले आहे किंवा घटस्फोटित, आपल्या पद्धतीने जे काही असेल ते आपण यामध्ये व्यवस्थितपणे निवडून घ्या. तर मी येथे पतीचे निधन झाले आहे तर नंबर 2चे जे काही ऑप्शन आहे याच्यावर येथे टिक करतो. येथे क्लिक केल्याच्या नंतर पतीचे नाव आपणास यामध्ये दाखवले जाईल. त्यानंतर आपली जी काही जात असेल ती कास्ट आपणास यामधून निवडून घ्यायची आहे, जसे की मी येथे सर्वसामान्य केलेली आहे. तर आपण येथे खाली पाहू शकतात की येथे माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत कार्यरतच्या पुढे आहे आहे की नाही, तर हे ऑप्शन यामध्ये आपणास सिलेक्ट करायचे आहे. तर कार्यरत नाही हे ऑप्शन मी इथे सिलेक्ट केलेले आहे. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमधून सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही, हे येथे मी निवडलेले आहे. त्यानंतर आपण येथे खाली पाहू शकतात की माझे पती हयात नसून पतीच्या मृत्यू दाखल्याची सत्यप्रत संबंधित जवळच्या अंगणवाडी सेविका यांच्याकडे दिनांक 31/12/2025 पर्यंत जमा करेन. तर याच्यावर इथे टिक करायचे आहे. त्यानंतर खाली हा जो काही बॉक्स दिसत आहे याच्यावर पण इथे क्लिक करायचे आहे. उपरोक्त अनुक्रमांक ए व बी मध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्याप्रकरणी सक्त कारवाईस पात्र राहील. आपण हे जे काही ऑप्शन निवडलेले आहे तर या संदर्भात येथे माहिती देण्यात आलेली आहे. त्यानंतर खाली एक नोंद पाहू शकतात की पती वडील हयात नसल्याचे किंवा घटस्फोटित असल्याचे संबंधित पुरावे लाभार्थ्यांनी दिनांक 31 डिसेंबर 2025 पर्यंत अंगणवाडी सेविकाकडे सादर न केल्यास संबंधित लाभार्थ्याचे eKYC प्रमाणित मानले जाणार नाही आणि eKYC अपूर्ण समजली जाईल. अशा प्रकारची एक नोटसुद्धा येथे देण्यात आलेली आहे. तर येथे नंतर आपणास काय करायचे आहे, सबमिट करा याच्यावर इथे क्लिक करायचे आहे. तर आपण पाहू शकता की आता तुमची eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. अशा प्रकारे आपणास इथे एक ग्रीन कलरमध्ये सक्सेस नावाचा मेसेज दाखवेल. तर अशा प्रकारे eKYC करताना आपल्याकडून जर काही चुका झालेल्या असतील तर त्या चुका आता आपण दुरुस्त करून घेऊ शकता. आणि eKYC करताना आता यामध्ये परत चुका होऊ देऊ नका, कारण की परत यामध्ये एडिट करण्याचे ऑप्शन आपणास यामध्ये पाहायला मिळणार नाही. तर मी परत त्या लाभार्थी महिलेचा इथे आधार कार्ड क्रमांक टाकून पाहतो. तर आधार कार्ड क्रमांक टाकलेला आहे, कॅप्चा टाकलेला आहे, मी सहमत आहे याच्यावर क्लिक करतो आणि OTP पाठवा याच्यावर क्लिक करतो. तर आपण पाहू शकता की या आधार क्रमांकाची eKYC प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. तर यामध्ये आता परत एडिट करण्याचे काय ऑप्शन नाही. तर या व्यतिरिक्त मित्रांनो आपले जर काही प्रश्न असतील तर खाली कमेंट सेक्शनमध्ये कळवा. भेटूया असेच एका नवीन व्हिडिओ नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.